ठाकरे बंधू एकत्र तर आले, पण ते एकत्र राहणार का हा प्रश्न विचारला जातोय. उद्धव ठाकरेंनी त्याचं उत्तर पाच तारखेलाच दिलंय. राज ठाकरेंनी मात्र अजून सगळे पत्ते उघड करणं टाळलंय. त्यामुळे त्यांच्या मनात नेमकं काय सुरू आहे याचा थांग पत्ता लागत नाहीये. त्यातच त्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना युतीबद्दल न बोलण्याचा आदेश दिलाय. त्यामुळे ठाकरे बंधू महापालिका एकत्र लढवणार का हा सस्पेन्स कायम आहे. पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
पाच जुलै दोन हजार पंचवीस तब्बल वीस वर्षानंतर ठाकरे बंधू एकत्र आले तो हा दिवस. दोन्ही पक्षाच्या सैनिकांनी या दिवशी मोठा उत्सव साजरा केला. कोणताही झेंडा नाही, मराठी हाच अजेंडा या भूमिकेवर raj thackeray ठाम होते. तर एकत्र राहण्याची भाषा फक्त उद्धव ठाकरेंच्या तोंडी होती.
पुढे पुढे काय काय गोष्टी घडतील, काय काय गोष्टी होतील कल्पना नाही, परंतु मला असं वाटतं की ही मराठीसाठीची एकजूट ही कायम राहावी आणि maharashtra मध्ये सन्माननीय माननीय बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं ते पुन्हा साकारावं अशी एक आशा, अपेक्षा आणि इच्छा व्यक्त करतो.
पण एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतांनी दूर केला. आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये. एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी.
त्या मेळाव्यात दोन्ही ठाकरेंच्या भाषणात एकत्र राहण्यावरून दिसलेला किंतु परंतु काहीसा संभ्रम खाली सगळ्याच पातळीवर कायम होता. इतका की राज ठाकरेंना त्यावरून पदाधिकाऱ्यांना वेगळा आदेश द्यावा लागला. ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांच्या युती संदर्भात कुणीही बोलू नये. कोणत्याही पदाधिकाऱ्यांनी युती संदर्भात बोलताना आधी मला विचारावं.
आमच्या आमचा आजचा अजेंडा हा मराठी आहे. युती आघाडी याच्या बाबतीतला निर्णय हे आदरणीय राजसाहेब घेतील. आत्ता ज्याची गरज आहे या maharashtra ला, मराठीला आपल्या मराठीचा अपमान न होणं किंवा मराठीच्या मराठीच्या बाबतीत कडवट राहणं, हे काम आम्ही आत्ता दोन्ही पक्ष एकत्र येऊन करू.
मुळात तो कार्यक्रम आम्ही पुन्हा पुन्हा सांगतो की तो कार्यक्रम हा पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन मराठी भाषा अस्मिता आणि मराठी प्रदेशाचा अभिमान यासाठीचा तो कार्यक्रम होता. मनसे आणि शिवसेना हे दोघे मराठीसाठी जे एकत्रित पाऊल टाकलं त्याची एकत्रित राजकीय वाटचाल म्हणून ते पुढे प्रवास करतील का, यावरची अजून कुठलीही अधिकृत चर्चा झालेली नाही. मात्र ती व्हावी अशी सामान्य शिवसैनिक म्हणून आम्ही अपेक्षा करायला हरकत नाही.
खासदार sanjay raut मात्र नेहमीप्रमाणे आशावादी आहेत. महाविकास आघाडीसारखी अशक्यप्राय वाटणारी आघाडी तयार करण्यात त्यांचा वाटा होता. राज आणि उद्धव हे चुलत बंधू एकत्र राहतील असा ठाम विश्वास त्यांना वाटतोय.
की महाराष्ट्राची जनता ह्या एका क्षणाची गेले वीस वर्ष वाट पाहत होती जवळजवळ, आणि तो क्षण आल्यावरती आता लोकांच्या अपेक्षा, खास करून मराठी जनतेच्या अपेक्षा नक्कीच उंचावलेल्या आहेत. मग uddhav thackeray साहेब असतील, आमचे raj thackeray साहेब असतील, या दोघांकडून एक भूमिका स्पष्ट व्हावी अशी लोकांची अपेक्षा जरी असली तरी योग्य वेळी योग्य गोष्टी घडत असतात.
पाच तारखेला मराठीसाठी आयोजित केलेल्या इव्हेंटवर पूर्णपणे raj thackeray आणि मनसेची छाप होती. तिथल्या राज ठाकरेंच्या भाषणाचीच जास्त चर्चा झाली. राज ठाकरेंनी सगळे पत्ते उघड केले नाहीत, त्यामुळे ते उद्धव ठाकरेंसोबत जाणार की नाही हा संभ्रम कायम आहे. एकत्र राहण्यात सध्या तरी उद्धव ठाकरेंचा जास्त फायदा आहे अशी सध्याची स्थिती आहे. त्यामुळे raj thackeray प्रत्येक पाऊल सावधपणे टाकताना दिसत आहेत. Bureau report, ABP Majha.